यवतमाळच्या वणी विधानसभा क्षेत्रात काँग्रेसच्या शेतकरी न्याय यात्रेला सुरुवात झाली. राहुल गांधीच्या भेटीने चर्चेत आलेल्या कलावती बांदुरकर यांनी हिरवी झेंडी दाखवीत यात्रेला सुरुवात केली. यवतमाळच्या वणी विधानसभा क्षेत्रात काँग्रेसच्या शेतकरी न्याय यात्रेला राहुल गांधीच्या भेटीने चर्चेत आलेल्या कलावती बांदुरकर यांनी झेंडी दाखवून सुरुवात केली. यात्रा संयोजक आशिष खुलसंगे यांनी वणी, मारेगाव व झरी तालुक्यात या यात्रेचे नियोजन केले असून सभा व संवादातून शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, महिला, युवक यांच्या समस्यांना वाचा फोडणार असल्याचे सांगितले. कोळसा खाणीमुळे शेतकऱ्यांपुढील प्रश्न, खनिज निधीचा घोळ, प्रदूषण, वाढते अपघात, दूषित पाणी या प्रश्नांवर जन आंदोलन उभे करण्याचा इशाराही आशिष खुलसंगे यांनी दिलाय.
आम्ही ही वणी विधानसभेमध्ये शेतकरी न्याय यात्रा जी काढतो आहे, याची सुरुवात मारेगाव तालुक्यातून, जिथे असंख्य अशा आत्महत्या झाल्या आणि शासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे, अशा मारेगाव तालुक्यातून ही सुरुवात करतो आहे. तीन दिवस मारेगाव, त्यानंतर तीन दिवस आम्ही झरी तालुक्यामध्ये ती यात्रा निघेल, त्यानंतर चा पाच दिवस वणी ग्रामीणमध्ये आणि बावीस तारखेला त्या यात्रेचा समारोप आम्ही वणी शहरामध्ये करतो आहे. यात्रेमध्ये असंख्य मुद्दे आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांना साठ वर्षावरील शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन मिळण्याची आहे, युवक बेरोजगारांचा विषय आहे, व खनिज निधीचा विषय आहे. असंख्य असे या वणी विधानसभेतले विषय घेऊन ही यात्रा आमचे संपूर्ण तालुकाध्यक्ष मान्य जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल भाऊ आणि प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, वडेट्टीवार साहेब विरोधी पक्षनेता, या आमच्या लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर आणि कासावार साहेबांच्या या सगळ्यांच्या नेतृत्वात आम्ही ही यात्रा इथून मारेगावहून सुरुवात करतो आहे. यात्रेचा समारोप हा भव्य दिव्य राहील. यात्रेमध्ये असंख्य युवक, महिला, जुनी पेन्शन युवले शिक्षक, शेतकरी वर्ग फार मोठ्या प्रमाणात आणि अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स अशा असंख्य विविध संघटनेचे, समाजाचे लोक आमच्यासोबत या यात्रेमध्ये जुळणार आहे आणि ही यात्रा खूप भव्य स्वरूपात ही यात्रा शेतकऱ्यांना न्याय देऊ मिळवून देईल आणि ज्या प्रकारे आत्ता लोकसभेचं झालं असाच विधानसभेमध्ये काँग्रेसचा झेंडा हा या यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जागृत करून आम्ही कसं निर्माण करता येईल याचा प्रयत्न करू.